हे असताना लक्षात घ्या. धोका कुठचा आहे? हा फॅन बंद करून घ्या जरा. धोका कुठला आहे तर ओबीसी संघटनांची मागणी आहे. काय मागणी आहे की आमची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि जातनिहाय जनगणना झाल्यानंतर आमची जी संख्या आहे त्या संख्येप्रमाणे त्या संख्येप्रमाणे तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, त्याप्रमाणे आम्हाला असणारं आरक्षण द्या. आता ही मागणी मान्य सोपी आहे, ही मागणी मान्य सोपी आहे. ओबीसीचीच मागणी आहे ती मान्य करा. त्याच्याबरोबर फक्त एकच जोडावं लागेल आणि ते म्हणजे त्याच्याबरोबर एकच जोडावं लागेल आणि ते म्हणजे जात गणना जोपर्यंत होत नाही, जात गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आलेली आहे, स्टे देण्यात आलेला आहे. आताही आपण बघत असाल की सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत या ठिकाणी स्टे मिळालेला आहे. आणि जे इलेक्शनचं नोटिफिकेशन निघतं त्याच्यामध्ये अमुक अमुक कोर्टाच्या अधीन राहून, अमुक अमुक कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन अधीन राहून या निवडणुका घेतल्या जातात. मित्रो, विधानसभेमधला ठराव आणि ओबीसीनी हे लक्षात घ्यावं, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्याच्या विधानसभेचा ठराव हा हाणून पाडायचा असेल तर ओबीसीनं ओबीसीने किमान शंभर आमदार निवडून आणले पाहिजेत हे लक्षात घ्या.
एखादा दुसरा छगन भुजबळ निवडून आणून चालणार नाही. किमान शंभर आणले पाहिजेत तरच तुम्ही जिंकाल हे लक्षात. जरांगे पाटील किंवा इथला असणारा जरांगे पाटील यांचं जे राजकारण मगाचं मी सांगत होतो की त्यांनी आता दलितांना ना मुसलमानांना हात घालायला सुरुवात केली. आता त्यांनी मुसलमानांना दलितांना हात घालायला का सुरुवात केली आहे? तर त्यांना माहिती आहे विधानसभेमध्ये संख्या पाहिजे ठराव मंजूर करायला. विधानसभेमध्ये संख्या पाहिजे ठराव मंजूर करायला. एस सी एस टी सत्तावन्न जागेंवरती आरक्षित आहे आणि नाही म्हटलं तरी दहा बारा मुसलमान निवडून येतातच. ओबीसीनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ज्या साठ ते पासष्ट आमदार आहेत एस सी एस टी आणि आणि मुस्लिम, हे कोणाच्या मतावरती निवडून येतील हे त्यांनी बघितलं पाहिजे. ते जर मराठा समाजाच्या मतदानावरती निवडून आले तर त्या बाजूने मतदान करतील, त्यांच्या बाजूने मतदान करतील. ओबीसीने S C S T आणि ओबीसी त्यांच्या मतावरती निवडून आले तर ते ओबीसी बरोबर मतदान करतील, ते ओबीसी बरोबर मतदान करतील. तेव्हा आपल्या ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये जे भरवलेलं आहे ते पहिल्यांदा बाहेर काढा. पहिलं काय भरवलंय की धर्मावरती संकट आहे. मी इथे बसलेल्या ओबीसीना विचारतो की तुमच्या घरामधला असणारा जो देवारा आहे तो तुम्ही काढणार आहात का? तर त्याचं उत्तर नाही आहे. जर तुम्ही देवारा तुमच्या घरातला काढणार नसाल आणि वाडवडिलांनी ज्या तऱ्हेने ते पूजलेलं आहे त्या तऱ्हेने तुम्ही पूजणार असाल तर धर्मावरती संकट कुठून आलं? धर्मावरती संकट आलं कुठून? हा फसवा प्रचार इथल्या पुजाऱ्यांचा आहे, म्हणजे कोणाचा? भारतीय जनता पक्षाचा आहे. मान्य आहे. चर्चेसाठी मी असं घेतो की भारतीय जनता पक्ष हिंदूंवरती खतरा असं म्हणत असेल तर मग ओबीसीच्या बाजूने का नाही? मग ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने आजपर्यंत स्टेटमेंट का निघालं नाही? आणि आम्ही जरांगे पाटलांना विरोध करतो हे भारतीय जनता पक्षाचं स्टेटमेंट का निघालं नाही? आर एस एसची भूमिका का निघाली नाही? इथे फसवण्यासाठी धर्म वापरला जातोय हा ओबीसीने लक्षात घेतलं आणि धर्म वापरून जे आरक्षण मिळालेलं आहे की ज्याच्यामुळे तलाठी झाला, ग्रामसेवक झाला, बँकेतला क्लार्क झाला, सरकारी बाबू झाला, I S अधिकारी झाला, डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, I S अधिकारी झाला आणि या व्यवस्थेचा भाग झाला, ते त्याला काढायचं. काढण्याचा मार्ग मी सांगितलं. आणि म्हणून माझं ओबीसीने आव्हान राहणार आहे की यावेळेस सगळी भांडणं बाजूला ठेवा, सगळी भांडणं बाजूला ठेवा, डोक्यामध्ये एकच घ्या की आपल्याला आरक्षण वाचवायचं, आपल्याला उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर आमदार पाठवायचेच आहेत. या शंभर आमदारांबरोबर सहयोगी आमदार सुद्धा जे पाठवायचे आहेत ते मी माझ्या मतावरती पाठवेन, माझ्या विचाराचे पाठवेन, ही भूमिका त्यांनी ठाम त्या ठिकाणी घेतली. मी ओबीसी बांधवांना म्हणणार आहे की आज मराठा समाज वेगळा झालाय, ओबीसी समाज वेगळा झालाय, दोघंही एकमेकाला मतदान देणार नाहीत अशी परिस्थिती आहे, पूर्णपणे परिस्थिती आहे. तुम्ही जिंकणार कसं? ओबीसी ओबीसी समूह जिंकणार कसा? जरांगे पाटलांनी जिंकण्याचा मार्ग सुरुवात केला की तो दलितांनाही बरोबर घ्यायला बघतोय, तो असताना मुसलमानांही बरोबर घ्यायला बघतोय. माझं इथलं असणारा सर्वसामान्य ओबीसीला आव्हान आहे की काही भांडणं आपण उद्या करू, काही भांडणं इलेक्शन झाल्यानंतर, ते आत्ता करण्याची गरज नाही. आत्ता एकच भांडण करायचं आहे आणि ते म्हणजे आरक्षण वाचवायचं आहे. आणि हे आरक्षण वाचवण्यासाठी किमान शंभर आमदार उद्याच्या विधानसभेमध्ये गेले पाहिजेत, ही आपली भूमिका असली पाहिजे. आणि त्यासाठी सहयोगी आमदारसुद्धा आपले कसे निर्माण होतील, मग मुसलमानातले कसे निर्माण होतील, आदिवासींमधले कसे निर्माण होतील, एस सीतले कसे निर्माण होतील, हे पाहणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. म्हणून मी म्हटलं की मतदान देऊन आपल्याला त्याला निवडून आणायचं. ओबीसीने मतदान दिलं की तो त्यांच्या बाजूने मतदान त्यांच्याच बाजूने राहील तो. त्याला मराठा समाजाने मतदान दिलं तर तो मराठा समाजाच्या बाजूने देईल. त्याला ओबीसीच्या आरक्षणाशी काहीच घेणं नाही आहे, ते आरक्षणाशी घेणं आपल्याला आहे आणि म्हणून ते आपल्याला करावं लागेल. मित्रो, ही सांगता जी आहे ही सात ऑगस्टला औरंगाबादला पोचणार आणि तिथे सांगता होणार जाहीर सभेमध्ये. सात ऑगस्ट हा मंडल दिन आहे. विश्वनाथ प्रताप सिंगांनी असणारा सात ऑगस्टला मंडल लागू केला आणि जी आर लागू केला. तो दिवस साजरा झाला म्हणजे राजकीय शकल जी आहे, राजकीय चेहरा जो आहे तो ओबीसीचा साजरा. आणि म्हणून तमाम ओबीसीना माझं आव्हान आहे, तमाम ओबीसीना माझं आव्हान आहे, समाजाच्या मेळाव्याला जाता त्यावेळेस समाजाची ताकद आपण दाखवता, ओबीसीच्या मेळाव्याला जाल त्या दिवशी आपण राजकीय ताकद ओबीसीची दाखवणार आहात हे लक्षात घ्या. आज भीतीचं वातावरण, या भीतीच्या वातावरणाला सुद्धा झुंड याचं उत्तर आहे. जाहीर सभा, लाखाची जाहीर सभा हे एक उत्तर आहे, तुम्हाला बोलण्याची गरज नाही. इशारा काफी है, इशारा काफी है, तुम्हाला बोलण्याचीच गरज नाही. ती एक लाखाचीच सभा तुम्हाला सुरक्षित देऊन जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की सात ऑगस्टला आरक्षणाची संकल्पना आणि ओबीसीची संक आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहा. माझं ओबीसी ओबीसी बांधवांना आव्हान आहे.
मला काही जण विचारतात, प्रकाशराव आम्ही यायचं कसं? मी त्यांना उदाहरण देऊन म्हणतो की तुम्हाला राजकीय पक्षाचं निमंत्रण आलं की तुम्ही काय करता? काही नाही, ते म्हटलं मी गाडी मागतो, घोडा मागतो, जेवण खावण मागतो, थोडासा थकवा आलेला असतो तर थकवा घालवण्यासाठी सुद्धा मागतो आणि ते देतात. म्हटलं बरोबर आहे का त्यांनी अवतान दिलेलं असं म्हणून तो देतो. आता म्हटलं मला हे सांगा, हे लग्न कोणाचं आहे? हे लग्न जे आहे हे लग्न कोणाचं आहे? नवरा नवरदेव कोणाचा आहे? ओबीसीचं. आता आपलंच जर लग्न असेल तर आपल्याला दुसरं कोण अवतान देणार? आपल्याला कोण पुरवणार? आपल्या घरातल्या लग्नाला आपण बा जातो की न जातो? जातो की न जातो? कसं जातो? आपल्या खिशाला मुरड घालून जातो ना. मला दुसरं एक सांगा, इथे किती जण जे आहेत ते आता कॉलेजमध्ये जाणार आहेत? किती जण कॉलेजमध्ये जाणार आहेत? ते एकही जाणार नाही का का तुमचं कॉलेज जाण्याचं वय संपलेलं आहे. किती जण तुम्हाला नोकऱ्यांवरती ठेवणार आहे? तर एकही नाही कारण का वय होऊन गेलेलं आहे. हा लढा तुमचा लढा नाही आहे, हा लढा तुमचा लढा नाही आहे. तुमच्यासाठी तुमची मागची पिढी लढली. आता तुम्हाला जे लढायचं आहे ते आपल्या असणाऱ्या मुलाबाळांसाठी लढायचं आहे. त्याचे अधिकार शाबूत ठेवायचे आहेत, त्याचे अधिकार त्या ठिकाणी शाबूत ठेवायचे आहेत. आरक्षण हे तुमचं जाणार नाही, कारण का तुमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता असताना भक्ती मार्गाला लागलेला आहात. भक्ती मार्गाला लागला म्हणजे वैकुंठाला जाण्याचा मार्ग लागलेला आहे तुमचा. पण जी नवीन पिढी आहे की ज्याचं आयुष्य सुरुवात होत आहे त्याचं आयुष्य आपल्याला सुरक्षित करायचं आहे आणि त्याचं आयुष्य सुरक्षित करण्यासाठी नुसतं खाऊन पिऊन चालत नाही, कपडे लत्ते देऊन चालत नाही, नुसतं शिक्षण देऊन त्याला चालत नाही, तर त्याचे राजकीय सामाजिक अधिकार शाबूत ठेवणं ही सुद्धा आपली असणारी जबाबदारी आहे. आणि ती शाबूत ठेवण्यासाठी आपण ती शाबूत ठेवण्यासाठी आपण सात तारखेला स्वखर्चाने औरंगाबादला पोचाल आणि एल्गारचं आंदोलन सुरुवात कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो.